पाटील साहेब आगे बढ़ो. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अन्यायाने भोगली सजा, अन्यायाने भोगली सजा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
पाटील साहेब, आजच्या या मोर्चाबद्दल तुम्ही काय तुमचं मत प्रदर्शित कराल?
वर्षानुवर्ष कुणबी समाजाला अन्यायाच्या बोजाखाली सरकारने दाबून ठेवलेलं आहे. 1982 साली अण्णासाहेब पेजे, आमचे शामराव पेजे यांनी जो अहवाल दिलेला आहे, त्या अहवालामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की कुणबी समाजाला स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे. परंतु तो आमचा अहवाल जो आहे तो 82 सालापासून बासनामध्ये घालून ठेवला आणि आता नवीन नवीन GR काढून, जे घटनेमध्ये बसत नाही, कोर्टाच्या कक्षेत बसत नाही, असे GR नवीन नवीन काढून आज त्यांनी पाठीमागच्या मार्गाने मराठा समाजाला एक प्रकारे या कुणबीच्या आरक्षणामध्ये घुसवायला लावलेले असताना आम्ही तीव्र निषेध केलेला आहे. मी स्वतः हायकोर्टामध्ये ह्या विषयामध्ये अपील दाखल केलेलं आहे आणि ते 18 तारखेला आता सुनावणी आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, मराठ्यांना आरक्षण मिळेल?
कायद्यात आणि कोर्टात आजपर्यंत कधीही टिकलेलं नाही आणि म्हणून ज्या हैदराबाद गॅजेटचा ते आधार घेतात, ते गॅजेट आमचा देश ज्या वेळेला गुलामगिरीमध्ये होता, त्या गुलामगिरीमध्ये असलेलं गॅजेट आम्हाला अमान्य आहे. आम्ही त्याची होळी केलेली आहे आणि आम्ही असा जनरेटर तयार करू की महाराष्ट्रात सगळ्यात मोठा संख्येचा समाज हा कुणबी समाज आहे, हे आम्ही दाखवून देऊ.
खरोखर कुणबी समाजाची ताकद ही आपल्या देशामध्ये फार मोठी आहे, पण दुर्दैव कुणबी समाज एकत्र येत नाहीये.
एकत्र येण्याची प्रक्रिया मी 25 वर्षापासून सुरू केली आणि लाखो कुणबी समाज ह्या ठिकाणी आम्ही जमून दाखवलेला आहे. आझाद मैदान भरण्याचं काम आम्ही कुणबी सेनेच्या वतीने 25 वर्षापूर्वी केलं होतं.
म्हणजे आजच्या मोर्चाचं तुम्ही समाधानी आहात? आजच्या मोर्चाचं जे चित्र पाहून
एक चांगलं चित्र आहे, लोकांमध्ये चांगली जागृती निर्माण होते. आम्ही सगळ्या समाज संघटना आम्ही एकत्रित केलेला आहे.
काय काय तुमच्या मागण्या तुम्ही मांडलेल्या आहेत आणि जर मागण्या मान्य नाही झाल्या तर काय तुमचं मत असेल?
प्रामुख्याने कुणबी समाजाला स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे आणि कुणबी समाज हा शेतीवर अवलंबून आहे. बेदखल कुळांचा प्रश्न अजून कोकणातला सुटलेला नाही. माझ्याच उपस्थितीमध्ये एक समिती नेमण्यात आली होती, त्या समितीचा अहवाल बासनामध्ये घालून ठेवलेला आहे. वर्षानुवर्ष ह्या लोकांना न्याय न मिळाल्यामुळं आमच्या जमिनी देखील आमच्या ताब्यामध्ये नाहीत आणि सारख्या विकासासाठी आमच्या जमिनी संपादन केल्या जातात आणि सरकार आम्हाला लुटून राहिलेलं आहे.
खरोखर आज जो कुणबी समाज एकत्र आलेला आहे त्या सर्वांचं मी लोकनेता यूट्यूब चॅनलतर्फे स्वागत करतो आणि तुमच्या मागण्यांना, तुमच्या मोर्चांना पाठबळ देतो.
कुणबी सेनेचा.